सोनवद गावाकडे जाणारा रस्ता दुरुस्ती व विद्यार्थ्यांसाठी बस सेवा त्वरित सुरू करणे यासाठी पालक व विद्यार्थी आक्रमक. सध्या शाळा सुरू झाल्या असून विद्यार्थ्यांना शहादा येथे नियमित शाळेत जाण्यासाठी बस सुरू करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने घेतला पुढाकार. सविस्तर बातमी अशी की शहादा तालुक्यातील सोनवद तर्फ शहादा ते कहाटूळ जयनगर या गावात येणाऱ्या शहादा आगारातील बस सेवा मागील 10 ते 15 दिवसापासून बंद असल्याने ग्रामस्थांना व शालेय मुला मुलींना मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरे जावे लागत आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या अनुषंगाने लवकरात लवकर बस सेवा सुरू करावी तसेच सोनवद गावाहून जाणारा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित दुरुस्त करावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामार्फत आगार प्रमुख व उपविभागीय अधिकारी शहादा यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष ND Patil, Shantilal Sali, Reshma Pawar, Atmaram Nagarale, Kailas Sonar, Bhawansingh Shewale, Vinod Pimple, Lokesh बेहरेसह सोनवद गावातील पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SMTV मराठीसाठी मुख्य संपादक संजय मोहिते, शहादा.
मोयदा तर्फे शहादा गावाच्या बाजूला असणारी जयनगर जाणाऱ्या रस्त्यावरील जी काही फरशी पूल आहे तो तुटलेला आहे. फरशी पूल तुटल्यामुळे त्या ठिकाणी जी काही बस वाहतूक आहे ती बस वाहतूक बंद झालेली आहे. बस वाहतूक बंद असल्यामुळे जे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील आणि प्रामुख्याने जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय. बस बंद असल्यामुळे शिक्षणापासून त्यांना वंचित राहावं लागतंय. जवळजवळ सोनवल ते शहादा हे 7 किलोमीटरचं अंतर विद्यार्थी पायी पायी येत आहेत, परंतु विद्यार्थिनींना पायी येण्यास अडचण येत आहे. आपण बघतोय पावसाचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. अशा भर पावसामध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी अपडाऊन करताय पायी, म्हणजे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे की आपण बघतो की एकीकडे रस्त्यांची मोठमोठी कामं चालू आहेत, परंतु हा जो काही मुख्य मार्ग आहे जयनगर ते शहादा, तर हा मुख्य मार्ग त्या ठिकाणी बंद झालेला आहे, ठप्प झालेला आहे त्या ठिकाणची वाहतूक. त्यामुळे विद्यार्थ्यांना सगळ्यात जास्त त्या ठिकाणी परिस्थितीला सामोरं जावं लागतंय, वाईट परिस्थितीला, शिक्षणापासून ते वंचित राहत आहेत. आणि यामुळे जो दळणवळणाचा मुख्य प्रश्न आहे त्या ठिकाणच्या 35 ते 40 गावांचा, तो सुद्धा या ठिकाणी बंद झालेला आहे. आमची अशी मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावा. त्यानंतर आता तात्पुरत्या स्वरूपात साईडपट्टीला मुरुम टाकण्यात यावा. तसंच जे काही फरशी पूल त्या ठिकाणी नादुरुस्त झालेला आहे त्या ठिकाणी तात्पुरती काहीतरी दुरुस्त करून
पाऊल काय असणार आहे आपलं?
पुढचं पाऊल रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. प्रखर असं ग्रामस्थ असतील, त्या ठिकाणी महिला असतील, विद्यार्थी असतील आणि आमचा जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे शरदचंद्र पवार या सर्वांतर्फे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात येईल, जन आंदोलन.